जरांगे यांच्या आडून फडणवीसांचं सरकार उलथवण्याचा प्रयत्न, अजित पवारांचे आमदार खासदारही यामध्ये सामील, लक्ष्मण हाकेंचा खळबळजनक दावा. मनोज जरांगेंशी चर्चा करून त्यातून मार्ग निघेल, जरांगेंकडून निरोप आला की चर्चा होईल, मनोज जरांगेंच्या आंदोलनावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. आझाद मैदानात 5000 लोकांची मर्यादा ओलांडल्यानं वकील गुणरत्न सदावर्तेकडून जरांगेंविरोधात तक्रार, मनोज जरांगेंसह त्यांना राजकीय समर्थन देणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. ओबीसी आरक्षणाला धक्का लागला तर रस्त्यावर उतरू, ओबीसी समाज कोणाला ऐकणार नाही, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांची प्रतिक्रिया. शरद पवार, उद्धव ठाकरे काँग्रेसने मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष केलं, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भाजपची भूमिका, भाजप नेते केशव उपाध्याय यांची प्रतिक्रिया. संविधानाच्या चौकटीत राहून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, गरज पडल्यास ओबीसी समाजही रस्त्यावर उतरणार, शरद पवार, उद्धव ठाकरेंनी ओबीसी आरक्षणासंदर्भात स्पष्ट भूमिका करावी, प्रणय फुके यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचा पाठिंबा. समाधान आवताडे यांचं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र, मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची केली मागणी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे आजपासून साखळी उपोषण, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध, रोज सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत साखळी उपोषण करणार. ओबीसी समाज अस्वस्थ झाला, ओबीसी समाजानं घाबरून जाऊ नये, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांनी शब्द दिलाय, शेंडगेंचं वक्तव्य. कुणाच्याही ताटातलं काढून घेण्याची आमची भूमिका नाही, विखे पाटलांची मराठा उपसमिती आरक्षणावर काम करतेय, कायदा आणि सुव्यवस्था राखून आंदोलन करणं आवश्यक, जरांगेंच्या आंदोलनावर मंत्री बावनकुळे यांची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.